आज आपण बाप्पासाठी उकडीचे मोदक बनवणार आहोत, तेही गव्हाच्या पिठापासून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकायचं आहे. तूप आपल्याला छान वितळून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये 1 वाटी किसलेलं खोबरं टाकायचं आहे. त्याला छान 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये ज्या वाटीने आपण खोबरं मोजलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड टाकायची आहे. हिलाही मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण थंड करायला ठेवायचं आहे. नंतर एका बाउलमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे 1 वाटी, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे, 1 चमचा पिठी साखर टाकायची आहे आणि 1 चमचा यामध्ये रवा टाकायचा आहे. पिठी साखर टाकल्यामुळे मोदकला छान चकाकी येते. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ज्या प्रकारे आपण पुरींसाठी कणिक मळतो त्यापेक्षाही घट्टसर कणिक याची मळून घ्यायची आहे. गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा आपल्याला जास्त मळायचा नाही, अगदी थोडासा मळून घ्यायचा आहे आणि याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि रेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि याला परत एकदा छान मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यानंतर याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. ज्या ज्या आकाराचे आपल्याला मोदक हवे आहेत त्या आकाराचे आपण गोळे करून घ्यायचे आहेत आणि ह्या गोळ्यांना तूप, तेल किंवा पीठ न लावता लाटून घ्यायचं आहे आणि नंतर याचे कळ्या करून घ्यायच्या आहेत. कळ्या करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये सारण भरायचं आहे आणि याचं मोदक तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचा मोदक तयार करायचा आहे आपल्याला. याचं तोंड जे आहे ते चांगलं बंद करायचं आहे. असेच आपल्याला सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपला छान असा मोदक तयार आहे. मोदक तयार करून झाल्यानंतर यांना आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. त्यासाठी बटर पेपर लावलेला आहे आणि त्यावर मोदक ठेवून त्यावर थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि याला 10 मिनिटासाठी आपण स्टीम करून घेणार आहोत. स्टीम करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपले मोदक छान असे स्टीम करून झालेले आहेत. तर आता आपण यांना सर्व करूयात. तर आपले मोदक तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.